मिरजेतील बुधवारपेठ बसवेश्वर चौक येथे मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त बी ग्रुपच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी या महाप्रसादाचा लाभ सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी घेतलेला असून यावेळी बी ग्रुप यांनी वायफळ खर्च टाळून एक सामाजिक कार्य करत लोकांना जेवणाचा उपक्रम राबवलेला असून मिरजेमध्ये त्यांचे कौतुक होते आहे. आणि यावेळी महाप्रसादाचा शुभारंभ मिरजेचे वाहतूक पोलीस अधिकारी सुनील गिड्डे, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, अभिजित हारगे, युवा नेते आझमभाई काझी, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी नगरसेविका नरगिस सय्यद, ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक शेख, मुजाहिद मुतवल्ली, युवा नेते आणि भावी नगरसेवक मौला कुरणे, शकील पिरजादे, पीर काझी, सामाजिक कार्यकर्ते इम्तियाज खडीवाले, आकाश कांबळे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच या महाप्रसादाचे नेटके नियोजन जियान शेख, साजिद मुजावर, रजा पठाण, इसराक मुजावर, अमन मुजावर, रिहान मनेर, आसद हांगड, अशरफ मुजावर, रवी वडर आणि बी ग्रुपचे सगळे हितचिंतक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
नमस्कार. आज बसवेश्वर चौक परिसर येथे बी ग्रुपतर्फे मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. आपण सर्वांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा आणि बी ग्रुपनं हा सामाजिक उपक्रम राबवून सर्वांना या महाप्रसादाचं आयोजन करून समाजात एक चांगला मेसेज दिला आहे. यापुढे देखील त्यांनी असाच कार्यक्रम वगैरे राबवून.
इले ईद मिलाद सणाच्या निमित्ताने
बट
हा
हां.
सालाबादाप्रमाणे ईद मिलाद सणाच्या निमित्ताने बी ग्रुप यांच्या माध्यमातून आज इथे मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. त्या नियाजचे महाप्रसादाचे लाभ हे मोठ्या संख्येने लोक घेत आहेत आणि बी ग्रुपच्या वतीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमास भरपूर मोठा प्रतिसाद मिळालेला आहे आणि आमच्या शुभेच्छा सर्वांच्या त्यांच्यासोबत आहेत.
पैगंबर पैगंबर जयंतीनिमित्त आज इथं बसवेश्वर महात्मा बसवेश्वर चौक, कनवाडकर हाऊस या परिसरात बी ग्रुपच्या मुलांनी खूप चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. या प्रकारचे उप उपक्रम सर्वांनी घेतले पाहिजेत. डॉल्बी आणि या दुसऱ्या गोष्टींना फाटा देऊन ते आपल्या लोकांना अन्नदान केलं जातं. हे खूप चांगलं आहे असं मला वाटतंय. या प्रकारचेच त्यांनी यापुढे पण उपक्रम राबवावे. आमची त्यांना कायम साथ राहील.
आज रोजी मिरज शहरामध्ये हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीनिमित्त आम दावतचं आयोजन केलं होतं. यामध्ये मिरजेमध्ये महात्मा बसवेश्वर चौक इथे बी बी ग्रुप यांच्यातर्फे सहकार्याने सगळेजण मिळून खूप छान प्रमाणे त्यांनी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक दिलेलं आहे. इथे काबा मदिना शरीफ याची प्रतिकृती उत्तमरित्याने त्यांनी उपलब्ध केलेली आहे सगळ्या बघण्यासाठी. त्यामुळे मी विशेष त्यांचा आभार मानते. त्यांनी या आमदावाचं आयोजन केलेलं आहे. मी सगळ्या सहकाऱ्यांचा आभार मानते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.